सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बेळंकी ग्राम महसूल कार्यालयात राष्ट्रीय ध्वज पायरीजवळ लावल्याने खळबळ. मिरज तालुक्यातील बेळंकी येथील ग्राम महसूल कार्यालय व मंडल अधिकारी कार्यालयात राष्ट्रीय ध्वज पायरीजवळ लावल्याच्या प्रकाराने गावभर खळबळ उडाली आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरात हर घर तिरंगा या मोहिमेची उत्साहवर्धक चळवळ सुरू असताना अशा प्रकारचा अनादर केल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला. गुरुवारी सकाळच्या सुमारास ग्राम महसूल कार्यालयात प्रवेशद्वाराच्या पायरीलगत राष्ट्रीय ध्वज लावलेला दिसल्याने काही नागरिकांनी संताप व्यक्त केला.
घटनेची माहिती मिळताच तक्रारदाराने दूरध्वनीवरून मंडल अधिकाऱ्यांकडे चौकशी केली असता काही वेळातच संबंधित ध्वज काढून आत ठेवण्यात आला. पायरीजवळ लावलेला ध्वज पाहून गावातील नागरिकांमध्ये नाराजी पसरली आणि हा प्रकार गावात चर्चेचा विषय बनला. स्वातंत्र्य दिनाच्या आधीच झालेल्या या चुकीमुळे प्रश्नचिन्ह निर्माण झाला आहे. या संदर्भात माहिती देताना मंडल अधिकारी अभयकुमार शेट्टे यांनी स्पष्ट केलं की हर घर तिरंगा मोहिमेच्या अनुषंगाने हा ध्वज लावण्यात आला होता. मात्र सक्तीने ध्वज फडकवण्याबाबत कोणतीही सूचना नव्हती. प्रत्येक गावात ग्रामपंचायत कार्यालयातच राष्ट्रीय ध्वज फडकवला जातो. हर घर तिरंगा ही कृती मोहिमेचा एक भाग म्हणून केली होती. तथापि नागरिकांच्या तक्रारीनंतर तात्काळ ध्वज काढून आत ठेवण्यात आल्याने मंडळ पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. अनेकांनी असा प्रश्न उपस्थित केला की ध्वजाला पायरीजवळ ठेवण्याऐवजी इतर कोणत्याही उंच आणि सन्माननीय ठिकाणी फडकवता आला असता. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर घडलेली ही घटना ग्रामस्थांमध्ये चर्चेचा विषय ठरली. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.